Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीत स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी खास अक्कलकोट स्वामी समर्थ दर्शन यात्रा. गजानन हुलवान यांच्याकडून दरवर्षी यात्रेचे मोफत आयोजन. सांगलीतील गजानन हुलवान यांच्याकडून स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी खास अक्कलकोट स्वामी समर्थ दर्शन यात्रा दरवर्षी आयोजित केली जाते. यावर्षी देखील 2000 स्वामी समर्थांचे भक्तगण घेऊन गजानन हुलवान यांनी अक्कलकोट स्वामी समर्थ दर्शन यात्रा सुरू केली आहे. यंदाच्या यात्रेचे हे 7वे वर्ष आहे. यंदा जवळपास 2000 भाविक घेऊन गजानन हुलवान यांनी अक्कलकोट स्वामी समर्थ दर्शन यात्रा सुरू केली आहे.
समर्थ महाराजांच्या कृपेनं हे माझं आता 7वं वर्ष आहे. ज्यावेळी मी पहिला ज्या चालू केलो 100 लोकांपासून ते आतापर्यंत मी एक 2000 लोकं फ्रीमध्ये घेऊन जातोय. जे गोरगरीब लोकं असू दे, कुठलेही असू दे, मी भेदभाव या गोष्टी करत नाही. जो गरीब असू दे, श्रीमंत असू दे किंवा कुठलाही असू दे, त्या लोकांना मी पूर्णपणे स्वामी समर्थांचे दर्शन इथून सुरू झाले की यात्रा पूर्ण इथे येईपर्यंत मी कोणाकडूनही एक रुपया घेत नाही, कुठल्या नेत्याकडून एक रुपया घेत नाही. जो खर्च आहे ते स्वतः मी करतोय. माझे वर्षातले 12 महिने असतात, 12 महिन्यातले माझे 6 महिने माझ्या परपंचासाठी पैसे वापरतोय आणि मी 6 महिने माझ्या स्वामी समर्थांच्या कृपेसाठी वापरतोय. माझा कुठला 2 नंबर धंदा नाही, काय नाही. मी साधा सिंपल माणूस आहे, एक पाणी विकणारा माणूस आहे मी. आणि ह्याच्या पाठीमागे राजकीय हेतू काहीसुद्धा नाही. परत ह्याच्या माझा एक मुलगा होता, स्वामींचे एक चमत्कार म्हणून मी तुम्हाला सांगतो. स्वामी समर्थ कृपेने माझ्या मुलाचा एक ॲक्सिडेंट झाला होता सांगली मिरजमध्ये, डेड बॉडी म्हणून सांगितलेली होती त्यांनी पूर्णपणे. ते सांगलीमध्ये डेड बॉडी, सिव्हिलमध्ये सुद्धा काय म्हटले, तुमचा मुलगा डेड बॉडी झाले, तुम्ही कोल्हापूर बेंगलोरला घेऊन जावा. त्यातून सुद्धा एक असाच महाराजांच्या कृपेने एक मुलगा मला मिरजेमध्ये संजय कुलकर्णी डॉक्टर साहेब म्हणून, त्यांचे मी मनापासून इच्छा आभार मानतो की त्या व्यक्तीनं माझे मुलाचे प्राण वाचवले. की तेव्हापासून मी स्वामी समर्थांना जे मानतोय तेव्हापासून मी विचार केलो की हे आपला मुलगा वाचला, त्यावेळी किती लागलं तर मी पैसे मी दिला असतो, पण त्यावेळी माझा मुलगा वाचला तेच मी महाराजांच्या विचार करून आत्तापर्यंत जे खर्च आहे ते महाराजांना मी गोरगरिबाला नेऊन आणतो, तेच मला सुख समाधान लागते. आणि ह्याच्या पाठीमागचे म्हणजे जे जे आता माझ्याकडे येतात, आता एक 2000 लोकं आता माझ्या 68 गाड्या आहेत, ट्रॅव्हल्स गाड्या आहेत पूर्णपणे. इथून आता सुरुवात झाली की आता आम्ही सकाळी पहाटे 3 वाजता स्वामी समर्थ मंदिरामध्ये पोहोचतो. तिथं राहण्याची सोय सगळ्यांची केलेली आहे. परत तिथे गेल्यानंतर 2000 लोकांचा नाश्ता आपण तिथं देतो. आपले लोकं बाहेर आले कोणालाही लोकं तिथून निघतोय बरोबर. आम्ही इथं दुसऱ्या दिवशी 8 वाजता आलो की इथं सुद्धा महाप्रसाद करून प्रत्येकाला महाप्रसाद देऊन मग प्रत्येकाच्या घरी सुखरूप आमचे स्वयंसेवक, आमची पोरं आहेत माझी, ती सगळी स्वयंसेवक आपापल्या घरी त्यांना नेऊन पोच करण्याचे काम आम्ही पूर्ण जबाबदारी घेतोय. हे असं स्वामी समर्थांच्या कृपेने माझे जीवनकहाणी आहे.
श्री स्वामी समर्थ. आज म्हणजे गेले 7 वर्ष हा उपक्रम खूप सुंदररित्या गजानन हुलवान साहेब घेत आहेत.
जसं की 2019ला 100 महिला होत्या आणि आज 2025 साली जवळजवळ 1700 ते 1800 महिलांना घेऊन स्वामी समर्थ दर्शनासाठी आम्ही अक्कलकोटला निघालो आहोत. आणि ह्याचं सगळं श्रेय जे आहे ते आपले गजानन हुलवान साहेब यांचं सगळं मोठं याच्यामध्ये योगदान आहे. जसं की महिलांना घरातून व्यापातून वेळ मिळत नाही, पण ह्या माध्यमातून जसं स्वामींचं दर्शन घडवण्यासाठी गजानन हुलवान एक स्वामींच्या रूपात सांगलीमध्ये आपल्याला लाभलेले आहेत. प्रत्येक वर्षी ते महिलांना खास करून जो नवीन वर्षाचा पहिला आठवडा येईल त्या आठवड्यामध्ये प्रत्येक वर्षी ते महिलांना आवर्जून म्हणजे दर्शनासाठी घेऊन जातात आणि अक्कलकोटला खूप छान पद्धतीनं सोय केलेली असते आणि पूर्णपणे हा प्रवास मोफत असतो. ह्याच्यामध्ये जेवण, नाश्ता आणि महिलांची पूर्णपणे सुरक्षितता, म्हणजे सुरक्षित महिला राहणं हे पण ह्याच्यामध्ये खूप म्हणजे प्राधान्यानं लक्ष दिलं जातं. कुठेही गोंधळ गलका काही होत नाही, अगदी सगळे व्यवस्थित आम्ही जातो आणि छान दर्शन घडतं आम्हाला. अगदी दिवसभर आम्ही छान तिथं म्हणजे अगदी बागडत असतो फुलांसारखं, इतकं सुंदर आम्हाला ह्या माध्यमातून वातावरण मिळतंय. आणि खरंच हुलवान साहेबांचे ह्याच्या माध्यमातून खूप खूप धन्यवाद आणि अशी सेवा त्यांच्याकडून घडत राहो आणि स्वामी त्यांना असंच भरपूर बळ देवत हीच स्वामीच्या चरणी प्रार्थना.
तुमचं नाव?
माझं नाव अलका येडके, मी प्रभाग क्रमांक 16 मधून आहे. तसंच माझ्यासोबत 15 महिला आहेत, ज्या की संजय नगर एक तर आहेत त्या जतमधून आहेत, बाकीच्या आहेत त्या आपल्या नवीन रेल्वे स्टेशनपासून, ज्या विविध भागातून आम्ही महिला आलेलो आहोत. आणि हे माझं दुसरं वर्ष आहे. मी 4 वर्षापूर्वी पण ह्यांच्यासोबत गेलेले, पण यांचाही उपक्रम इतका सुंदर आहे की अगदी म्हणजे त्याला कुठेही गालबोट लावण्यासारखी अशी काही कोणतीही गोष्ट घडत नाही याच्यामध्ये. खूप सुंदर यांचा हा उपक्रम आहे आणि हा असाच युगानुयुग सुरू राहू दे आणि स्वामींचा असाच लाभ आणि दर्शनाचा मिळू दे, हीच आमची स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. आणि गजानन हुलवान साहेबांना खूप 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 खुश होऊ देत आणि आम्हाला असं त्यांच्या माध्यमातून स्वामींचं दर्शन घडत जाऊ दे. धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.